ारायण राणे मंत्री का जाऊन दे कसला माझ्या अरे चोट्या कोपडी चोर कोपडी चोर तू काय मारणार मला अरे तुझ्या दम नारायण राणे भाल गोळ्या मला येणार नारा मी नारायण राणे चॅलेंज आहे तुला येथील राजकोटच्या इथून छत्रपती शिवाजी महाराज आमच्या रयतेचं राज छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत महाराष्ट्राचं दैवत छत्रपती राजे यांचा पुतळा कोसळला खरंच खूप वळपटत उद्दीप्त झाले ना आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान मोदींनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि आठ महिन्यात तो हा पुतळा पडतो म्हणजे युती सरकार करत काय यांचं चाललंय काय विचारायची वेळ आलेली आहे हो आणि आज तर नारायण राणे असे बेटकासारखे डोळे मोठे करून आमच्या महाविकास आघाडीवर टीका करतायत तुम्ही इथं जर सहकार्य केलं नाही तर मी तुम्हाला बघून घेईन आणि तुम्हाला मी घरात घुसून मारीन अहो नारायण राणे तुम्ही केंद्रीय मंत्री का गावून देवून दे का तुम्ही कुठल्या धमक्यात देता आमच्या नेत्यांना तुम्हाला देवेंद्र फडणवीसनी सांगितलंय का की गुंडगिरी करा म्हणून कसला माझे बेडक्या तुला एक लक्षात ठेव तुझ्या दम असलेल्या ना गोळ्या महिलांना अरे एक तर महिलांवर अत्याचार करता महिलांवर अन्याय करता अरे तुम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना पण नाही सोडलं एवढी नारायकावला दे आणि बेडक्यात आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना दम देतोय अरे तुझ्या दम नारायण राणे घाल गोळ्या आम्हाला येणार मी येणार ये महाविकास आघाडी चिरोपतीच आणि बोलणार निषेध करणार आणि एक लक्षात घ्या तुमच्या जर दम आहे तर तो दोन तोंडाने तोतलेपणाने बोलून दाखवू नका बेडक्या डोळ्याच्या माणसा एकदा मास्क कसला आला मला कळत नाही कोणी दिला तुला मास्क अरे केंद्रीय मंत्री मंत्र्यासारखं बोल गारवासारखं का वाचारवीर काही बडबडत असतो तू आणि तिची दोतूची दोन्ही दो पोर नुसती भुकायलाच ठेवलेली आहेत महाविकास आघाडीच्या नेते तिथे येणार महाविकास आघाडीची लोक तिथे येणार निषेध नोंदवणार कारवाई झाली तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं पैसे काढलेले कोण तो चेतन पाटील कोण तो पैसे आपले तुम्ही नातेवाईकांना ठेके दिलेत आणि चोट्टे म्हणतो मारेल म्हणून अरे चोट्या कोंबडी चोर कोंबडी चोर तू काय मारणार आम्हाला आणि हिंमत असेल तो गोळी घाल गोळी घाल आम्ही महिला येतो तिथे बघू तुझ्यात किती दम आहे गोळी घाल नारायण राहिले चॅलेंज आहे तुला गोळी घालून दाखवा मी तुला नाही तर आम्ही कोंबडी चोर तुला जोड्याने बडवत बडवत तुझ्या कपड्यात घेऊन जाऊ